आरक्षणाचा अध्यादेश जो आहे की तो पटलामध्ये ठेवला गेला, त्याला नियमितता मिळाली आणि तो अध्यादेश टिकला गेला. परंतु काही लोकांनी मुस्लिम आरक्षणाला मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपील केलं आणि त्या अपिलामध्ये की माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी की मुस्लिम समाजाची अवस्था ही अतिमागास आहे, त्यांना शैक्षणिकदृष्ट्या 5% आरक्षण देण्यात यावं अशा गाईडलाईन्स दिल्या. परंतु हे अध्यादेश पुन्हा नियमित केलं गेलं नाही, या अध्यादेश पुन्हा पटलावर ठेवलं गेलं नाही, काढलं नाही, म्हणून तो तसाच राहिला. मराठा समाजाने तीव्र स्वरूपामध्ये आंदोलन केली महाराष्ट्रामध्ये, पण 52 मोर्चे काढले आणि कालांतराने आता परवा 17 सप्टेंबर पासून की मराठा या कुणबी प्रणेते आरक्षणाचे प्रणेते मनोज जरांगे पाटील यांनी हे आरक्षणाचा मुद्दा जोरात लावून धरला आणि पर्यायाने 26 तारखेला की एक नवीन नोटिफिकेशन काढून की ज्यांच्याकडे पुरावे आहेत कुणबी प्रमाचे त्यांना आरक्षण देण्याबाबत आणि ज्यांच्याकडे पुरावे नाहीत सगळे सोयरे असलेले त्यांना त्यांनी जर शपथपत्र सादर दिलं तर ते आरक्षण देण्यात येईल अशा प्रकारचं नोटिफिकेशन काढलं गेलं. त्या सगळ्या आरक्षणाच्या रणधुमाळीमध्ये, मागणीच्या रणधुमाळीमध्ये किंवा आरक्षण देण्याच्यामध्ये की मुस्लिम समाजालाच खऱ्या अर्थाने आरक्षणाची गरज आहे, परंतु शासन याच्याकडे गांभीर्याने पाहत नाही, अशा प्रकारची आपल्या परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. की रंगनाथ मिश्रा कमिशन असेल, 1985ला नेमलेलं गोपालदास कमिशन असेल, सच्चर कमिशन असेल, त्या सगळ्या कमिशनच्या रिपोर्ट जर आपण पाहिल्या तर त्या रिपोर्टमध्ये प्रामुख्याने असंच नमूद केलेलं आहे की मुस्लिम समाजाचं शिक्षणामध्ये अति मागासलेपण आहे आणि शिक्षणामध्ये मागासलेपण असल्यामुळे ते आरक्षण त्यांना पुढे नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळत नाही आणि त्याच्यामुळे मुस्लिमांची अवस्था ही अत्यंत दयनीय आहे. महाराष्ट्र सरकारने, विलासरावजी देशमुख सरकारने ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये होतं त्यावेळेला त्यांनी डॉक्टर महमूदुर रहमान कमिटी स्थापन केली. तज्ज्ञ लोकांना त्या कमिटीवरती सदस्य म्हणून घेतलं आणि त्या लोकांनी महाराष्ट्रभर फिरून सर्वे केला. त्याचा सुद्धा निष्कर्ष असाच निघाला की या सगळ्या मुस्लिम समाजाची अवस्था ही दलितोत्तर दलित अशा प्रकारची आहे आणि म्हणून या समाजाला आरक्षणाची गरज आहे. तर आपण पाहतो की काही पक्ष जे आहेत की मुस्लिमांची काही मतं मिळवण्याच्या प्रयत्नासाठी कधी कधी बोलत राहतात, कधी काही पक्ष जे मुस्लिमांची मतं मिळू नये यासाठी काही वक्तव्य करत असतात आणि काही पक्ष जे आहे की बग्याची भूमिका घेतात आणि चुप्पी साधलेली असते. अशा वेळेला की शेवटचा माणूस कसा म्हणजे न्यायाच्या आणि याच्या शिक्षणाच्या, आर्थिकच्या, नोकरीच्या आणि सगळ्या प्रवाहात येईल अशा प्रकारचे कोणीही प्रयत्न करताना दिसत नाही.